अशी माझी का पूजा आहे बरं का, तुम्ही बघू शकता. माझी पूर्ण पूजा झाली बरं का. कोणाकोणाची झाली? आज तिसरा गुरुवार आहे. शाबू कसा झाला मी ताटात घेतले, कसं झालं बघा. नॉर्मल गरम आहे, छान झालं. या खायला सगळेजण.
तू नाही म्हणत प्रभू.
नमस्कार, आज मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार आहे बरं का. मी खिचडी बनवते. छान असा कलर येऊस तर भाजायचा. बघू शकते कलर पण आला, एकदम छान आला. त्याच्यातच मी ना नमक, हिरवी मिरची, शेंगदाण्याचे कूट अगोदरच टाकून घेतले. असं आपण ना तीन चार मिनिटात चांगलं ना कमी गॅसवर ना भाजायचं. बघू शकतो. असा आपला शाबू मस्त भाजला, तुम्ही बघू शकता. वास पण छान यायला लागला. मी शेंगदाण्याच कूट लय टाकत नाही, मला ॲसिडिटीचा प्रॉब्लेम आहे, पित्ताचा प्रॉब्लेम असल्यामुळे शेंगदाणे शक्यतो मी थ नॉर्मलच यूज करते. उपवासामुळे मला पण शाबू खावा लागतो.
आपण काही मिनटं ना असं झाकून घेऊया, म्हणजे वाफ पण येते आणि छान कमी गॅसवर बरं का नरम पडतो. चला आता आपण झाकण उघडू. झाकण काढले बघा, एकदम छान झालं. आपण गॅस कमी बंद करूया. बघा कोण कुणा कुणाला शाबू आवडतोय, या खायला सर्वजण. श्री स्वामी समर्थ, ओम नमः शिवाय, शिवशंकर. अशी तिसरा गुरुवार आहे बरं का आज आपला. अशी मी पूजा केली आहे महालक्ष्मीची, तुम्ही बघू शकता. मला जमल अशी मी पूजा केली. इथं अशी रांगोळी आहे, छोटी मोठी, ते जास्त नाही. खीर बनवली, चपाती बनवली, भाजी बनवली, रस्सा. आणि कामावर जायची होती म्हणून लवकर मी बनवली झटपट. आणि हे बघा एकदम छान बनवले आहे महालक्ष्मी, अशी एकदम छान आणि मस्त दिसते. कोणाकोणाला आवडते, सगळ्यांनाच आवडते, कोणालाच न न आवडणारी देवी नाही. सगळ्यांच्या घरात लक्ष्मी आहे, त्यामुळे लक्ष्मीचं सगळ्यांनीच दर्शन घ्यावे हीच प्रार्थना आहे. सगळ्यांना मनापासून शुभेच्छा महालक्ष्मीचा गुरुवारचा तिसरा गुरुवारी. सगळ्याला देवी महालक्ष्मी महालक्ष्मी सगळ्याला आनंदात ठेवू हीच प्रार्थना आहे देवीकडे, दुसरं काही मागणं नाही. किती छान हसते, स्माईल देते.